तीसच्या पुढच्या तीसच्या पुढच्या तीस चाळीस पन्नाशी
आता नाही का आपण सगळ्याच महिलांना नाही बोलत, पण आता सध्या ज्या घटना
घटना बघतोय आता बऱ्याच नाही का
घटना अशा घडतात, तर त्या
गोष्टींवरनं आपण हा व्हिडिओ बनवत आहे. तर सर्वांनी असं म्हणजे सर्वांसाठीच नाही बोलायचं, कारण चांगल्या महिला पण असतात.
मला सर्वांसाठी
तर बघा आता आता बऱ्याच अशा घटना घडायला लागल्यात.
चाळीस वर्षाची महिला पळून गेली,
तीस वर्षाची महिला पळून गेली, बत्तीस वर्षाची पळून गेली. हम्म महिला आहेत त्या तीसच्या पुढच्याच आहेत हा.
पण या सगळ्या ज्या महिला
आणि आता तीसच्या पुढच्याच महिला अशा नाही का
कोण नाही का
तीशी नंतर
लफडी करायला लागल्यात,
पस्तीशी नंतर, चाळीशी नंतर.
म्हणजे जी महिला आधी करत नाही लफडी,
नवऱ्यासंग चांगला संसार करते, सगळं राहते करते, आणि अशी महिला मग परत आता
नाही का मध्यम तीस वयानंतरच अशा का घटना महिलांकडनं घडत आहेत,
याचं कारण
अं, लैंगिक घटना बरं का ह्या.
कारण कसं आहे बघा, तीस ते पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास पंचावन्न धरा, साठ पर्यंत धरा, ह्या एजमध्ये काय असते,
पस्तीस जास्तीत जास्त आपण पन्नास पर्यंत धरूया.
ह्या एजमध्ये काय असतं, लैंगिक इच्छा खूप असते स्त्रियांमध्ये.
आणि वीस पर्यंत माणसाचं नाही का असं
करिअरमध्ये वगैरे जातं, शिकण्यात वगैरे. वीस नंतर धरा
म्हणजे मुलींना जास्त
शॉपिंग, फिरणे आवडणे एवढं म्हणजे
म्हणजे सेक्स विषयी एवढं हे नसतं आकर्षण, म्हणजे नॉर्मली तेवढंच आपलं नाही का
तहान लागली, खाल्ले पिल्ले, पोट भरलं, बास झालं, म्हणजे कॉमन थोडंसं तेवढंच.
पण
तिशी नंतर स्वतः महिला खूपच त्यात नाही का स्वतःहूनच, म्हणजे पहिले पुरुष घेत असतात इंटरेस्ट, पण महिला एवढ्या इंटरेस्ट घेत नाही. म्हणजे त्या वीस नंतर तर नाही, म्हणजे
कमी तीस पर्यंत एवढा म्हणजे
महिला इंटरेस्ट घेत नाहीत. पण तीस नंतर महिला स्वतःहूनच नाही का त्यांची गरज इतकी वाढती ना, त्यांची भूक एवढी वाढती की बस, मग ह्या अशा घटना घडतात. त्यावेळेस काय होतं, आता तो जो पुरुष असतो <laughs> त्याचं सगळं करून करून त्याचं भागलेलं असतं,
त्याच्यामुळं
त्याचा इंटरेस्ट जरा कमी झालेला असतो. पण महिलांचं कसं असतं, त्यांना आता ती सवय पण त्यांना त्यांना भूक त्यांची खूप वाढलेली असती आणि त्यांची भूक भागत नाही कुठं ना कुठं.
झालेली असती,
पुरुष कामाला जातात आणि काही मग थकून येतात. आता सर्वच महिला नाहीत अशा करत, पण बऱ्याच महिला करायला लागल्यात, अशा प्रकारे घटना व्हायला लागल्यात. तर नाही का
आत्ताच बघा एका गेट टुगेदर होतं म्हण,
एक पस्तीस वर्षाची महिला, तर तिला तीन मुलं होती आणि तिला तिथं कॉलेजचं प्रेम भेटलं म्हण तिच्या टू गेट टुगेदरला. तर तिनं नवऱ्याला आणि तिन्ही मुलांना संपवलं. त्यामुळं नाही का तिचं आणि त्याचं लफडं चालू झालं होतं आणि तिला त्याच्याबरोबर ती खूप एंगेज झाली किंवा तिला मजा यायला लागली होती. आता फिजिकल पण ते जाणार होणारच नाही एनिवे, फिजिकल झाल्याशिवाय माणूस एवढा मोठा गुन्हा करू शकत नाही. तर ती फिजिकल झाली आणि कुठं ना कुठं तिला नवरा नको वाटायला लागला आणि तो तिचा मित्र तिला खूप नाही का त्याच्याशी संबंध ठेवू वाटायला लागले शारीरिक. तर आणि आता एक ती जावाई होणार <laughs> ती घटना. म्हणजे ह्या काळात महिलांची नाही का सेक्शुअलिटी खूपच वाढलेली असती. आणि आता ज्या महिलांना नवरा नाही वगैरे ते ठीक आहे, पण आता असताना सुद्धा अशा करतात म्हणजे त्यांची मेंटॅलिटी, त्यांची भूक खूपच वाढलेली असती आणि कुठं ना कुठं त्या पुरुषाकडनं, त्यांच्या त्या नवऱ्याकडनं ती भूक पूर्ण होत नाही, त्याच्यामुळे अशा घटना घडतात. मग तीस पस्तीस एजमध्ये, पस्तीस चाळीस पंचेचाळीस एजमध्ये सेक्सुअलिटी पन्नासपर्यंत खूप वाढलेली असते स्त्रियांची. आणि मग कुठं ना कुठं नवरा त्यांचा त्यांना नाही का तो त्यांची भूक भागत नाही, मग ते अशा आणि अशी लफडे लफडे करण्याचं प्रमाण महिलांचं खूप वाढलेलं आहे. मग नाही का तरुण मुलांकडे त्या महिला आकर्षित होतात आणि मग आकर्षित झाल्यामुळं नाही का त्यांची कुठं ना कुठं आता त्या बघा तरुण मुलाचं लग्न नसतं झालेलं, त्याला अनुभव नसतो, इकडून अनुभव मिळतोय, त्याला पण बरं वाटतंय, मग अनुभव मिळतोय त्याची पण नाही का कुठल्या त्याला पण सगळी माहिती होती जास्त, त्याची पण त्याला पण खर्च पाणी नसतो. महिला तर त्या ह्याच्यामध्ये त्यांच्याकडे पैसा पाणी असतो, सेटल असतात. आणि मग अशा प्रकारे मुलांना पण काही वाटत नाही, ते पण लफडे करतात. मग मुलं म्हणजे प्रौढ मुलाला आहे गृहीत धरा, प्रौढ मुलांबद्दल बोलतो आपण. मग अशी लफडे वगैरे होतात आणि मुलांना पण मग त्या महिलांना अशी यंग मुलं लागतात, त्यांना आनंद मिळतो आणि मग अशी लफडे होतात. आता ही सासू होती, सासू पळून गेली, जी म्हणजे ज्या मुलीचं लग्न करायचं तिथं तिलाच आवडला तो <laughs> जावई आणि ती त्याच्याबरोबर पळून गेले. आणि आता ते म्हणजे नवरे नको वाटतात, नवरा नको वाटतो आणि मग बॉयफ्रेंड असतो. मग काही आता लग्न झालेल्या महिलांमध्ये असं करणं शक्य नाहीत ना अशा घटना लग्न झालेल्या महिलांना, कारण कुठं ना कुठं नवऱ्याला कळतं, मग नवरा अडचण होऊ लागतो. मग अशा महिला काय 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 करायला लागल्यात नाही का, नवऱ्याची अडचण व्हायला नवऱ्याचाच काटा काढायला लागल्यात, कुठं त्याला विष दी. आणखीन एक कुठली घटना आहे, एका बाईनं विष दिलं. हा एका बाईनं तर ते नवऱ्याचे बघा ते प ते ड्रम मध्ये काहीतरी केलेलं ते माहिती आहे ना, ते मुस्कान असू द्या, मुस्कानची पण घटना माहित असेल तुम्हाला. तर अशा प्रकारे नाही का अडसळ ठराय, जिथं अडसळ नवरा ठरतोय तिथं त्यांचा काटा काढला, काटा काढायला लागल्यात बाया. आणि आता सगळ्याच बाया म्हणत नाही, पण अशा घटना अशा घटना कशामुळे होतात हे विला तुम्ही गृहीत धरा, कारण लैंगिक इच्छा खूप वाढलेली असतील, कुठं ना कुठं ती प भूक त्यांची पूर्ण होत नाही, त्याच्यामुळे अशा घटना खूप व्हायला लागल्यात घटना.
आता ज्यांचा नवरा नाही त्यांचं काही प्रॉब्लेम नाही, त्यांना काही टेन्शन असतं, पण असताना जर असं करत असेल तर मग त्यांना असे क्राईम होतात ह्यातनं. तर तुम्हाला म्हणजे हेच सांगायचं होतं की तीस तीस नंतर तीस पस्तीस चाळीस ते पंचेचाळीस पन्नास पर्यंत खूपच महिलांची लैंगिक नाही का पा इच्छा.